आपण आपल्या आयुष्यात रोज कितीतरी गोष्टी बोलत असतो. काही वेळा बोलण्याने समस्या सुटतात, तर काही वेळा बोलण्यामुळे वाद निर्माण होतात. प्रत्येक गोष्टीला शब्दांची गरज नसते. याउलट काही ठिकाणी मौन हेच आपलं खरं सामर्थ्य ठरू शकतं. आपण जेव्हा योग्य ठिकाणी शांत राहतो, तेव्हा आपण इतरांसाठी आदर्श ठरतो आणि आपल्या जीवनातही सकारात्मक बदल घडून येतो. आज आपण अशाबद्दल जाणून घेऊया जिथं बोलण्यापेक्षा शांत राहणं तुमच्यासाठी आणि इतरांसाठीही फायदेशीर ठरू शकतं.
प्रसंगा
प्रत्येक प्रसंगाकडे बारकाईने पाहून त्याचा आपल्या जीवनावर होणारा परिणाम समजून घेऊया. एक. जर कोणती व्यक्ती तुमच्यासमोर तिसऱ्या व्यक्तीबद्दल वाईट बोलत असेल तर शांत राहा. आपल्या आयुष्यात अशा लोकांची कमतरता नसते जे इतरांबद्दल वाईट बोलत असतात. अशा वेळी तुमचं शांत राहणं खूप महत्त्वाचं आहे. दुसऱ्याबद्दल वाईट बोलणाऱ्या व्यक्तीच्या चर्चेत भाग घेतल्याने तुम्ही पुढे जाऊन त्या वादाचा भाग बनू शकता. तुम्ही काही बोललात तर तुमचं मत पुढे चुकीच्या प्रकारे सादर केलं जाऊ शकतं. अशा प्रसंगी शांत राहिल्याने तुम्ही कोणत्याही नकारात्मक गोष्टीत अडकत नाही. काही लोक फक्त गॉसिपसाठी इतरांबद्दल वाईट बोलतात. अशा गोष्टींना पाठिंबा देणं चुकीचं आहे. शांत राहून तुम्ही तुमची मॅच्युरिटी सिद्ध करता. अशा प्रसंगात फक्त ऐकण्याचे कौशल्य दाखवा. यामुळे तुम्ही एक परिपक्व व्यक्ती आहात हे ठळक होतं. तुम्ही न बोलताही इतरांना तुमचं महत्त्व जाणवतं. शांत राहिल्यामुळे गैरसमज होण्याची शक्यता टळते. तुमचं मौन दुसऱ्या व्यक्तीला आपलं वागणं तपासून पाहण्याची संधी देतं. जिथे वाईट बोलणं चालू असेल तिथं न बोलणं म्हणजे आपण स्वतःच्या मूल्यांना जपणं आहे. दोन. जिथे भांडण होत असेल आणि त्या भांडणामध्ये तुमचा काही संबंध नसेल तर शांत राहा. आपल्या दैनंदिन आयुष्यात आपण अनेकदा इतरांच्या वादाला इच्छा असो वा नसो साक्षीदार होतो. दुसऱ्यांच्या भांडणात हस्तक्षेप करणं म्हणजे स्वतःसाठी नाहक त्रास निर्माण करणं. तुमचा ज्या गोष्टीशी काही संबंध नाही तिथं उपस्थित होण्याने तुमचं नाव खराब होऊ शकतं. वाद मिटवायच्या नादात तुम्ही दोन्ही बाजूने चुकीचे ठरवले जाऊ शकता. शांत राहून तुम्ही स्वतःला वादग्रस्त परिस्थितीतून वाचवता. कधीकधी तुमचं मौन वाद शांत होण्यासाठी सहाय्यक ठरू शकतं. भांडणामध्ये हस्तक्षेप केल्याने तुमचं मन अस्वस्थ होतं. मनाला बोचही लागून राहते. आपण केलं ते बरोबर की चूक याने आपण अस्वस्थ होतो. हे टेन्शन नको असेल तर न बोलता फक्त प्रेक्षक होणं अनेकदा शहाणपणाचं असतं.
भांडण मिटवण्यासाठी कधीकधी तुमचं न बोलणं उपयुक्त ठरतं. तीन. जर तुम्हाला एखाद्या विषयाबद्दल अर्धवट माहिती असेल तर शांत रहा. आपल्या जीवनात आपण अनेक गोष्टींवर चर्चा करतो, पण प्रत्येक गोष्टीबद्दल आपल्याला पूर्ण माहिती असेलच असं नाही. अशावेळी बोलण्यापेक्षा शांत राहणं अधिक शहाणपणाचं ठरतं. अर्धवट माहितीवर बोलणं तुम्हाला चुकीचं ठरू शकतं. अशावेळी तुमचं अज्ञान सर्वांना दिसून येतं आणि तुम्ही हास्यास्पद ठरू शकता. अशावेळी तुमचं बोलणं समोरच्याला गोंधळातही टाकू शकतं. अर्धवट माहितीमुळे वादसुद्धा निर्माण होण्याची शक्यता वाढते. तुम्ही बोलताना चुकीची उदाहरणं दिल्यास तुमचं अपूर्ण नॉलेज सर्वांसमोर उघड होतं. समोरच्याला असंही वाटू शकतं की तुम्ही मुद्दाम चुकीची माहिती पसरवत आहात. अर्धवट माहितीवरून घेतलेले निर्णय नुकसानकारक ठरू शकतात. शांत राहिल्याने तुम्ही स्वतःला संभाव्य अपमानातून वाचवू शकता. माहिती पूर्ण असल्यानंतरच बोलणं अधिक प्रभावी ठरतं. अशावेळी शांत राहणं म्हणजे तुमचा संयम आणि समजूतदारपणाचे लक्षण आहे. चुकीचं बोलल्यानंतर तुम्हाला आपली चूक सुधारायला वेळ मिळेल याची खात्री नाही, कारण त्याआधीच आपण स्वतःचं हसं करून घेतलेलं असतं. म्हणून पूर्ण माहिती मिळाल्यानंतरच आपली मत व्यक्त करावे. ज्ञान अपूर्ण असेल तर फक्त ऐकून घेणं शहाणपणाचं ठरतं. चार. जेव्हा तुम्ही रागात असाल तेव्हा काहीही बोलू नका. राग हा मानवी भावनेचा एक महत्त्वाचा पैलू आहे, पण त्यावर नियंत्रण ठेवणे अत्यावश्यक असतं. रागाच्या क्षणी बोललेले शब्द अनेकदा नात्यांमध्ये कटुता निर्माण करतात. रागाच्या वेळी तोंडातून निघालेल्या शब्दावर नियंत्रण राहत नाही. अशावेळी बोललेले शब्द हृदयावर खोल जखम करू शकतात. रागात बोलल्यानंतर तुम्हाला तुमच्या शब्दाबद्दल पश्चात्ताप होतो, पण तोपर्यंत वेळ निघून गेलेली असते. शांत राहिल्यास तुम्हाला तुमच्या भावना अधिक स्पष्टपणे समजायला वेळ मिळतो. रागाच्या वेळी मौन राखणं म्हणजे स्वतःवर ताबा ठेवणे आहे. शांत राहिल्यामुळे तुमचं व्यक्तिमत्व अधिक परिपक्व वाटतं. रागात बोलण्याऐवजी त्या ठिकाणातून बाहेर पडून शांत बसणं अधिक उपयुक्त ठरतं. राग शांत झाल्यानंतर नक्की कोण काय चुकलं हे नीट समजावून घेता येते. शांत राहून तुम्ही वाद टाळू शकता. या अवघड प्रसंगी शांत राहणं म्हणजे तुम्ही तुमचं शहाणपण सिद्ध करणं आहे. कारण रागात बोलल्याने समस्या सोडवण्याऐवजी त्या अधिक गुंतागुंतीच्या होतात. रागाच्या वेळी शांत राहणं म्हणजे पुढे येऊ शकणाऱ्या मोठ्या संकटातून स्वतःला वाचवणे आहे. पाच. जेव्हा समोरच्या व्यक्तीला तुमच्या बोलण्यात इंटरेस्ट नसतो. आपल्या बोलण्याकडे समोरचा व्यक्ती लक्ष देत नाही म्हणजे त्याला तुमच्या काडीचाही इंटरेस्ट नाही. अशा परिस्थितीत बडबड करत राहिल्याने तुमचं व्यक्तिमत्व कमी दर्जाचं वाटू शकतं. समोरच्याला जर तुमच्या बोलण्यात रस नसेल आणि तो तुमच्या शब्दांकडे दुर्लक्ष करत असेल तर अशा परिस्थितीत बोलण्याऐवजी मौन राखल्यास तुमचं महत्त्व तुम्ही जपत आहात.
अनावश्यक बडबड केल्याने कधीतरी गैरसमज निर्माण होऊन नातेसंबंधांमध्ये तणावही येऊ शकतो. मौन राखल्याने तुम्ही तुमची प्रतिष्ठा टिकवू शकता. समोरच्याचा मूड पाहूनच संवाद साधावा. फक्त बोलण्यापेक्षा योग्य वेळेची वाट पाहणं जास्त चांगलं. तुमचं न बोलणं समोरच्याला विचार करायला भाग पाडतं. शांत राहिल्याने तुम्हालाही तुमच्या भावना अधिक स्पष्टपणे समजतात. वेळेच्या आधी अधिक बोलल्याने चुकीचा परिणामही होऊ शकतो. मौन म्हणजे विचारपूर्वक केलेली कृती असते. शांत राहणं हेच तुमचं खरं सामर्थ्य आहे. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? तर मित्रांनो, या पाच ठिकाणी तुम्ही शांत राहणं हे अधिक चांगलं आहे. यामुळे तुमचे व्यक्तिमत्व हे सुधारते आणि तुमचा प्रभाव हा लोकांवरती पडतो. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.